हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे दिवस शुक्रवार आणि शुक्रवारी मी निघालेली आहे गावी जाण्यासाठी. तर आज जाणार आहो आम्ही गावाकडच्या शेतामध्ये, कारण खूप दिवस झाले होते शेतामध्ये आम्ही फेरफटका मारलाच नव्हता. तर चला म्हटलं आज आपण जाऊ शेतात. तर मग आज आम्ही निघालेलो आहे अमरावतीवरून शेतात जाण्यासाठी. तर हा आहे रस्त्याचा आपला जाण्याचा रस्ता मार्ग आहे. तर इथे बघा छान असं हिरवंगार वातावरण आहे आणि त्यानंतर मग येऊन पोचलो आहे आम्ही आमच्या शेताजवळ.
चला तर आता येऊन पोचलेलो आहे.
आणि शेताजवळ आल्यानंतरचा हा दृश्य बघा. एक एक पाय सांभाळून टाका लागते. पाय म्हटलं सांभाळू सांभाळूच टाका लागते. काय मस्त फुलं.
सोयाबीन दाखवू नये, माल दाखवू सोयाबीन. अरे व्हिडिओ का.
सोयाबीनला पकडलेला आहे माल मस्तपैकी. हे आहे सोयाबीन, फुलं पकडले, छान आहे मस्तपैकी. यावर्षी छान पीक आलेलं आहे शेतामध्ये. तर आता येऊन पोचलेलो आहे आम्ही आमच्या शेतामध्ये. तर हे बघा मस्तपैकी असं सोयाबीन जमलेलं आहे. किती छान माल आलेला आहे पहा. सोयाबीनला मस्त अशी फुलं पकडलेले आहे छानपैकी, हे बघा. आणि हे आहे आमच्या शेतातलं जांबाचं झाड. हे बघा जांबाचे झाडं. आणि त्या साईडला आहे सीताफळाचे झाडं. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. लागलं हे डाळिंबाच्या झाडाला ते खालची कटिंग करा लागते. हे पूर्ण खालचं कट करा लागते. हे पहा, हे छोटंसं डाळिंबाचं झाड आहे, त्याला मस्तपैकी असे फुलं आले आणि डाळिंब पण लागलेले आहेत छोटे छोटे. हे बघा फुलं
हे अंजीर, अंजीर व्हिडिओ.
आणि इथे छान आहे इथे डाळिंब. अंजीर लागायचे आहे ना. हे आहे इथे अंजिराचं झाड. हे बघा अंजिराच्या झाडाला छोटे छोटे अंजीर पण लागले आहे मस्तपैकी. छान असे छोटे छोटे अंजीर आलेले आहेत. इथे बाजूला आहे गोडलिंबाचं झाड. आणि हे आहे आपलं औषधीयुक्त खंडूचक्क्याचं झाड आहे इथे. पहा छोटे जांबाचे झाडं आणि हे मोठं झाड आहे, याला पण छोटे छोटे मस्तपैकी जांब लागलेले आहे. हे बघा छोटे छोटे पेरू लागले आहे मस्त झाडाला. तसे छोटे छोटे पेरू लागले झाडाला. आणि हे आहे एक सीताफळाचं जुनं झाड, त्याला मस्त असे सीताफळ पण लागलेले आहे. हे पहा छान मस्त सीताफळ लागलं आहे.
हा आहे आपला सीताफळाचा बगीचा आणि त्याला पण बरेचसे फळं आलेले आहे यावर्षी, मस्त फळं लागले आहे. चला मी आणखी झाडांची तुम्हाला ओळख करून देते. या शेतात येऊन पोचलेलो आहे आम्ही. मस्तपैकी छान अशी तुम्हाला झाडं दाखवलेली आहे मी. हे बघा किती छान छान झाडं आहे. आणि आता दाखवते मी तुम्हाला विहीर. चला तर विहिरीला पण असं भरपूर असं पाणी आलेलं आहे. ही आहे आमच्या शेतातली विहीर. आणि इकडे लिंबूचं झाड पण आहे, लिंबू लागलेले आहे. हे झाड सोकले आता, जुने झाड आहे ते. छान असं तुळशीचं झाड आहे. हे आहे इथे केळीचं झाड. हे बघा मस्त छान असं केळीचं झाड आहे आपल्या शेतामध्ये. आणि हे फणसाचं झाड आहे बाजूला. चला तर आता आले आले आपण आधी देवीचं दर्शन घेऊ. हे आहे आपल्या देवीचं मंदिर. जय आसरा माता. हे आहे आपल्या शेतातलं आसरा देवीचं मंदिर. आहे आपल्या शेतातलं आवळ्याचं झाड. बघा किती छान असं वातावरण आहे, मस्त शेतातलं हिरवगार. आता मी आधी रोज यायची शेतामध्ये. तर हे आहे एक करवंदाचं झाड आपल्या शेतातलं इथं. आणि चला आणखी समोर जाऊ. आणखी हे आहे बगीचा आपला सीताफळाचा. हे बघा मस्त असा माल आलेला आहे बगीच्यामध्ये सीताफळाला. छान असं सीताफळाचे झाडं बहरलेले आहे. आणि हे बाजूला आहे बोरीचं झाड. हा बघा, हा आपल्या शेतात पूर्ण बगीचा आहे सीताफळाचा. मिस्टरांचं सुरू आहे झाडावरचे जे चढलेले वेल असतात ना ते काढणं सुरू आहे मिस्टरांचं. हे बघा आल्या आल्या शेतात कामाला लागले. एक शेतकरी शेतात आल्यानंतर खाली राहूच शकत नाही, त्याला जे शेतामध्ये आपलं काम दिसते ते काम तो करतोच. तर हे बघा हे सुरू आहे इथं मिस्टरांचं शेतामध्ये वेल झाडावर चढलेले काढणं. आल्या आल्या कामाला लागले. हे बघा आपलं मस्त असं वातावरण. हे आहे जांभुळाचं झाड, खूप उंच झालेलं आहे, पण आम्ही याचं एकही जांभूळ आणखी खाल्लेलं नाही. याला जांभूळच नाही लागली इतक्या वर्षापासून. मस्त हिरवगार असं वातावरण आहे, रम्यमय वातावरण आहे आज शेतात. मला तर खूप मस्त वाटून राहिलेलं आहे. याही झाडावर वेल आहे.
सोयाबीनले माल बरा आहे.
चांगला आहे मग.
कोणता?
माल चांगला आहे म्हटलं सोयाबीन.
हो, मस्त माल पकडला आहे शेतात. आता सोयाबीनला चालता येऊन नाही राहिलं. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आमचं शेत? आम्ही आलेलो आहो आज शेतामध्ये मस्तपैकी डब्बा पार्टी करायला. तर मी आणि मिस्टर दोघंच आलो, कारण मुलांना शाळेत जायचं होतं. मुलं गेलेली आहे शाळेमध्ये आणि आम्ही खूप दिवस झाले शेतामध्ये फेरफटकाच मारलेला नव्हता. ज्या दिवशी आम्ही शेत पेरलं त्या दिवसापासून शेतात आलोच नव्हतो. तर मग म्हटलं चला आज आपण शेतात चक्कर मारायला जाऊ, फेरफटका मारायला जाऊ. तर आणखी बघा, हे आपल्या शेतातलं आणखी हे दुसरं झाड आहे आवळ्याचं, इकडे तिसरं झाड आहे. भरपूर असे सर्व फळांचे झाडं मिस्टरांनी इथे लावलेले आहे. त्यांना झाडाची खूप अशी आवड आहे. पण आता कसं आहे, काही कारणामुळे आम्हाला शेतापासून दूर जावं लागलेलं आहे. शहरात गेलेलो आहे आता अमरावतीला राहायला. आणि पण जी आपली ओढ असते शेतीसोबत जी आपली ओढ आहे ते केव्हाच कमी होऊ शकत नाही, शक्यच नाही आहे कमी होणं. कारण माणूस लहानपणापासून जो शेतामध्ये राहिलेला आहे, शेतामध्ये लहानाचा मोठा झालेला आहे, त्या माणसाची शेताची ओढ काही कमी होत नसते. तर आम्हाला आठवण तर रोज येते शेतात येण्याची, पण चला शक्य होत नाही ते मुलांच्या शाळेमुळे, क्लासमुळे येणं. तर आता आज आलेलो आहे फायनली, आज आम्ही आज शेतात आलेलो आहे आणि खूप मस्त वाटत आहे, खूप एन्जॉय करत आहे आम्ही. तुम्ही पण माझ्यासोबत शेतामध्ये एन्जॉय करा. बघा आमचं शेत कसं आहे ते माझ्या व्हिडिओच्याद्वारे. तर आणखी तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आहे शेवग्याचं झाड. याला शेवग्याच्या शेंगा लागतात मस्तपैकी. सध्या आता पाला आहे, शेवग्याचे पानच आहे सध्या कोवळे कोवळे. तर आज आपण हे पानं घरी नेणार आहोत आणि या पानाची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार, कारण याची भाजी पण खूप छान होते या पानाची आणि पराठे पण होतात. आणि याच्यामध्ये भरपूर असं विटॅमिन, कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर चला तर मग आपण आज मस्तपैकी शेतामधला पाला तोडून घेऊ. मस्त आता मी हे सर्व पाला तोडून घेते. हा शेवग्याचा मस्त कोवडा कोवडा पाला आहे. आता आधी तोडून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
चालू आहे ना?
हो, चालू.
बस बस होते, थांबून दे.
येते.
हे बघा, हे आहे आमचं संपूर्ण शेत. तर ती जी झाडाची लाईन दिसत आहे ना बाजूला, तिथपर्यंत शेत आहे. मिस्टर शेताची पाहणी करून राहिलेले आहेत. हे पूर्ण असं घेतले ना.
जामाचे फळं घेतले. हं?
हो, हे बघा, हे आहे पूर्ण असं शेत आपलं. पूर्ण शेतातलं दाखवते मी.
लाईन लाईन काढणे अशी
आणि हे आहे आपल्या सीताफळाची पूर्ण लाईन.
लाईन हे आहे, ह्या क्रॉसमध्ये घे.
तर हे बघा, मस्त अशी सीताफळाची लाईन आहे आपली ही, मस्त छान.
जरा समोर.
तुम्हाला कसं वाटत आहे शेतामधला व्हिडिओ बघून मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला तर खूप मज्जा येऊन राहिलेली आहे. मी शेतात खूप दिवसांनी आलेली आहे, कारण मी ह्या मातीशी खूप वर्ष आधी जुळलेली आहे. तर हे आपले छान असे झाडं आलेले आहे मस्त सीताफळाचे आणि भरपूर असे सीताफळं पण लागलेले आहे शेतामध्ये मस्त. तर एका शेतकऱ्याची बायको आहे मी, शेतकऱ्याची पत्नी आहे आणि शेतामध्ये कसं आहे, शेताशी आपण जुळलेलो असतो. एका शेतकऱ्याची बायको शेतामध्ये जुळली आहे, तिला शेतात येण्यासारखा आनंद कुठेच जाण्याचा नाही आहे. हे एक तुम्हाला मला सांगावंसं वाटते. मी खूप दिवसापासून माझं शेत मिस करत होते आणि आज फायनली खूप दिवसानंतर मी माझ्या शेतात आलेली आहे आणि हा आनंद मला तुमच्यासोबत व्यक्त करावा वाटत आहे. तर हे बघा, किती छान असं वातावरण आहे. पूर्ण हे आपलं जे शेत आहे, पूर्ण आपल्या शेतामधलं मी तुम्हाला आता हे दाखवलेलं आहे दृश्य. तर मस्त असं वातावरण आहे. आज पाऊसही नाही आहे, पाऊस फायनली थांबलेला आहे, कारण सतत एक महिना पाऊस सुरू होता आणि एक महिन्यानंतर पाऊस थांबलेला आहे. त्यात 15 दिवस तर आमचे असेच गेले मुलांच्या स्कूलमुळे, शाळेमुळे, क्लासमुळे आम्ही येऊच नाही शकलो. आज म्हटलं चला आज मस्तपैकी आज आपल्याला वेळ आहे भरपूर आणि इतरही कामं असतात आपल्याला, ते पण करायची असतात, त्यामुळे काही आपण शेतात येऊ शकत नाही. आज मग आम्ही फायनली आलेलो आहो. आता तुम्हाला व्हिडिओ, चला आता मी माझ्या व्हिडिओ इथंच थांबवते. आता परत आणखी समोर काय काय करणार आहे आज मी शेतामध्ये ते तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी तुम्हाला एक सांगणं विसरली की माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करत आहात, माझे हळूहळू हळूहळू का होईना माझे सबस्क्रायबर वाढत आहे, मला खूप समाधान आहे. हळूहळू माझे सबस्क्रायबर वाढून राहिले, पण तुम्ही सबस्क्राईबच केल्यानं होत नाही, तर तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. कारण जेव्हा तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहणार आणि माझा वॉच टाईम पण वाढन आणि लवकरच माझे सबस्क्रायबर वाढतील, 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकरच पूर्ण होतील असं माझी एक मला एक कॉन्फिडन्स आहे की माझे सबस्क्रायबर वाढतील लवकरच, 1000 होतील. पण त्यासोबत महत्त्वाचं आहे की माझा वॉच टाईम पण वाढायला पाहिजे. आणि वॉच टाईम कसा वाढेल तर तो तुम्ही सर्व व्हिडिओ स्किप न करता पाहणार तेव्हाच वॉच टाईम वाढणार आहे, तोपर्यंत माझा वॉच टाईम वाढणार नाही. आणि 4000 वॉच टाईम झाल्याशिवाय आणि 1000 सबस्क्रायबर झाल्याशिवाय मला यूट्यूबचं पेमेंट येणार नाही. तर प्लीज तुम्हाला जर वाटत असेल की मला पण यूट्यूबचं पेमेंट यावं आणि मी तुमच्यासोबत असेच चांगले चांगले व्हिडिओ शेअर करावे, तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि स्किप न करता माझा संपूर्ण व्हिडिओ पहा, माझा वॉच टाईम वाढवा. चला तर मग परत भेटूया, आणखी समोरचा व्हिडिओ बघूया. मी आता शेतात आल्यानंतर काय काय करणार आहे, कारण मला आता खूप दम आलेला आहे आणि खूप गरमी पण होत आहे. आणि हे बघा, हे आजूबाजूला जे आहे हे सोयाबीन आहे आणि हे जी सरळ लाईन दिसत आहे तुम्हाला ही आहे तुरीची लाईन. या लाईनमध्ये तुरी आहे आपल्या शेतात. तर हे बघा, तूर पण छान वाढलेली आहे, पीक पण छान आहे. देवाच्या कृपेने आम्हाला चांगलं पीक हो, देवाकडे सर्वांनी हीच प्रार्थना करा, कारण शेतकऱ्याला शेतीच्या भरोशावर सर्व काही आहे. जेव्हा शेतात पिकणार, भरपूर पाऊस येणार आणि तेव्हा शेतकरी खुश राहणार, आनंदी राहणार. तर मग आता यावर्षी पाऊस तर भरपूर आलेलाच आहे आणि पीकही चांगले आहे. तर देवाकडे हीच प्रार्थना मी पण करते आणि तुम्ही पण करा की शेतकऱ्याला भरपूर असं पीक होऊ द्या देवा आणि शेतकरी नेहमी आनंदात राहो. वाटून राहिलं बा कवड्याचं.
मुंग ठेवते का मुंगा?
हां, हे आहे चिंचेचं झाड छोटंसं. तर आता आपण आलेलो आहो धुऱ्यावर शेताच्या. हा आहे आमच्या शेताचा धुरा, हा आहे आपल्या शेतातला धुरा. मस्तपैकी हे आहे पूर्ण शेत आहे आपलं.